कसं करतात ग व्यायाम? हां, 1, 2, 3, 4, 5. आणि मग कसं करायचं? हां, पुन्हा कसं करायचं? हां, पुन्हा असं करायचं का? करा, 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 व्यायाम करा. इकडे बघ ना, ताकद आली का? कसं करतात ग व्यायाम? हां, 1, 2, 3, 4, 5. आणि मग कसं करायचं? हां, पुन्हा कसं करायचं? हां, पुन्हा असं करायचं का? करा, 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 व्यायाम करा. इकडे बघ ना, ताकद आली का? काय पाहिजे तुला? मला सांग, मोबाईल देऊ का तुला? मग काय देऊ तू? काय पाहिजे? चॉकी देऊ का? कुरकुरे देऊ का? चिप्स देऊ का? बघा, सगळं द्यायला तयार आहे मी. मग काय पाहिजे बाई तुला? मग काय पाहिजे तुला सांग ना. काय पाहिजे तुला? मला सांग, मोबाईल देऊ का तुला? मग काय देऊ तू? काय पाहिजे? चॉकी देऊ का? कुरकुरे देऊ का? चिप्स देऊ का? बघा, सगळं द्यायला तयार आहे मी. मग काय पाहिजे बाई तुला? मग काय पाहिजे तुला सांग ना. आवडले नाही ना? दोन्ही वेदू, तूच खा. घे घे, तुला दीदीला आवडलेच नाही, घे. कसं करतात ग व्यायाम? हां, 1, 2, 3, 4, 5. आणि मग कसं करायचं? हां, पुन्हा कसं करायचं? हां, पुन्हा असं करायचं का? करा, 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 व्यायाम करा. इकडे बघ ना, ताकद आली का? काय पाहिजे तुला? मला सांग, मोबाईल देऊ का तुला? मग काय देऊ तू? काय पाहिजे? चॉकी देऊ का? कुरकुरे देऊ का? चिप्स देऊ का? बघा, सगळं द्यायला तयार आहे मी. मग काय पाहिजे बाई तुला? मग काय पाहिजे तुला सांग ना. काय पाहिजे तुला? मला सांग, मोबाईल देऊ का तुला? मग काय देऊ तू? काय पाहिजे? चॉकी देऊ का? कुरकुरे देऊ का? चिप्स देऊ का? बघा, सगळं द्यायला तयार आहे मी. मग काय पाहिजे बाई तुला? मग काय पाहिजे तुला सांग ना.
कर व्यायाम. कसा व्यायाम करतात? व्यायाम कसं करतात? हां, कर बाई. कसं करतात व्यायाम? करून दाखव ना. असा करता व्यायाम? तू काल कसा करू लागली? हां.